बैठक काल या सभागृहामध्ये इथं झाली. या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयांच्यावरती चर्चा झाली. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं संघटना वाढीसंदर्भामधल्या विषयांचाही विषय होता आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो होता की ज्याच्यासाठी आज आपण सगळेजण इथं एकत्र जमलेलो आहोत, तो विषय म्हणजे नुकताच जो पहलगाम हल्ल्यावरून जो युद्धाचा प्रसंग झाला, अखिल भारत हिंदू महासभा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या कालच्या या बैठकीमध्ये या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती असेल जी काही भूमिका आपल्या केंद्र सरकारनं घेतली, या केंद्र सरकारच्या भूमिकेचा तीव्र शब्दामध्ये काल निषेध करण्यात आलेला आहे. हे जे भारत पाकिस्तानच्या मधला जो संघर्ष झाला, हा संघर्ष थांबवत असताना एकतर अमेरिकेसारख्या तिसऱ्या राष्ट्रानं ह्या प्रश्नामध्ये लक्ष घातलं आणि त्यांच्या इशाऱ्यानंतर हा संघर्ष थांबवण्यात आला, ही पहिली चूक आहे. भारत हा इतका दुबळं राष्ट्र नाही की भारताचे अंतर्गत प्रश्न सोडवण्यासाठी अमेरिकेसारख्या एखाद्या राष्ट्राला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याची वेळ यावी. आपण समजतो की आपले पंतप्रधान हे अतिशय शक्तिमान आहेत, चांगले आहेत, पण आज त्या पंतप्रधानांना अमेरिकेच्या इशाऱ्यावरती निर्णय घेण्याची वेळ यावी याच्यासारखी दुर्दैवी स्थिती आपल्या देशामध्ये दुसरी कुठलीही नाही. सर्वसाधारणपणानं जर आपण असं बघितलं, युद्धाच्या सगळ्या बातम्या जर बघितल्या तर आपण पाकिस्तानामध्ये खूप आतपर्यंत घुसलेलो होतो. आपल्याला जे साध्य करायचं होतं ते आपण जवळजवळ सगळं साध्य करत आणलेलं होतं. याच्यासाठी आपल्या भारतीय सैन्यानं जो काय पराक्रम केला, जो प्रचंड प्रमाणामध्ये मेहनत घेतली, परिश्रम घेतले, अखिल भारत हिंदू महासभेच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या वतीनं आणि तमाम भारतवासियांच्या वतीनं मी आपल्या या सैन्याचं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो, आभार पण मानतो. कारण 140 कोटी भारतीयांची सुरक्षा ही जपण्याचं काम या सैन्यानं केलं. पण असं म्हणतात की युद्धात मिळवलं ते तहात घालवलं, अशी आज आपली अवस्था आहे. जे जेतं राष्ट्र असतं ते युद्धाचा तह करत असताना, युद्धविराम करत असताना, युद्ध थांबवत असताना पराभूत राष्ट्रांकडून काही अटी मान्य करून घेत असतं, काही गोष्टी मान्य करून घेत असतं.
आपल्या साधारण डोळ्यासमोर हा विषय होता की पाकव्याप्त काश्मीरचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्याची ही सुवर्ण संधी होती आणि त्यामुळं कमीत कमी पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घेऊन युद्धबंदीचा जर करार केला असता तर भारताला ते फायद्याचं झालं असतं, चांगलं झालं असतं. पण असा कुठलाही विषय असा पदरात काहीही पाडून न घेता रिकाम्या हातानंच ह्या करारावरती सह्या केल्यामुळं किंवा हा करार मान्य केल्यामुळं आणि युद्ध थांबवल्यामुळं असंख्य भारतीयांच्या भावनांशी हा झालेला खेळ आहे, देशभक्तीशी झालेला हा खेळ आहे. म्हणून अखिल भारतीय हिंदू महासभा याचा तीव्र शब्दात निषेध करते. हे करत असताना आपल्या पंतप्रधानांनी दुसरी भूमिका अशी जाहीर केली की आम्ही प्रथम हल्ला करणार नाही, पण हल्ला केला तर त्याला तोडीस तोड उत्तर दिलं जाईल. याही भूमिकेचा अखिल भारतीय हिंदू महासभा निषेध करत आहे. याचं कारण असं आहे की जगामध्ये अण्वस्त्रासारखी शस्त्र आज उपलब्ध आहेत की जी शस्त्र खूप विनाशकारी असतात. जर आम्ही प्रथम हल्ला करणार नाही ही भूमिका आपण जाहीर केली तर त्याचे दोन संदेश जातात. एक, आमची भूमी कुणालाही हल्ला करण्यासाठी उपलब्ध आहे, आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की आम्ही काही करणारच नाही म्हटल्यानंतर शत्रूला फावतं. आमच्यावरती हल्ला झाला, आमचं नुकसान झालं, आमचे 4-2 लोक मारले गेले तरच त्याच्यानंतर प्रतिकार करायचा, हे फार मोठं शौर्याचं लक्षण आहे असं हिंदू महासभा मानत नाही. त्यामुळं अशी भूमिका विनाकारण घ्यायला नको होती असं हिंदू महासभेचं या बाबतीतलं म्हणणं आहे. हल्ला करणं न करणं हा त्या त्या वेळच्या निर्णयाचा भाग असतो. जे अटी आपण पाकिस्तानला घालायला पाहिलं होत्या त्या घातल्या नाहीत. दहशतवादी हल्ल्यांच्या बाबतीमध्ये पुन्हा हल्ला होणारच नाही असं नाही. युद्धबंदीच्या करारानंतर साधारणपणानं 3 तासामध्येच परत आपल्यावरती हल्ला सुरू झाला. याचाच अर्थ असा होतो की पाकिस्तान हे अत्यंत बेभरोशाचं राष्ट्र आहे, त्यांच्यावरती इतका विश्वास ठेवायला नको आहे आणि त्यामुळं ही संधी साधून जेवढं म्हणून काही भारताच्या पदरामध्ये पाडता येईल तेवढं पाडून घेण्याची गरज होती. त्याच्याकडं पूर्णपणानं दुर्लक्ष झालं आणि एक विचित्र, ज्याला आम्ही विचित्र असा शब्द वापरतो की एक विचित्र युद्ध करार, युद्धबंदी करार किंवा शस्त्रसंधी करार आपल्या देशानं मान्य केला आणि ही चूक आहे असं हिंदू महासभेचं म्हणणं आहे.